माध्यमातून त्यांनी एक प्रकारे तुम्हाला आशीर्वाद दिला आहे आणि त्या टिटवाळ्याच्या महागणपतीची फ्रेम आपल्याला या निमित्ताने टिटवाळा टिटवाळ्याचे रहिवासी जे आहेत त्यांच्या त्यांच्याकडून आपल्याला देण्यात येत आहे.
हां हां चालेल. हां, ठीक आहे, चालेल. किती? नाही, कंटिन्यू चालू आहे ना आता?
मी या निमित्ताने नानाभाऊंना विनंती करेल की आपले आपण टिटवाळ्यामध्ये महागणपतीच्या दर्शनासाठी यावे अशी सर्व टिटवाळा टिटवाळ्यामध्ये राहणाऱ्या रहिवासींची मागणी आहे.
हो यार, मी एकटाच करतो, नाही बोलतो. किती पोस्ट झाले?
नक्कीच नक्कीच लवकरच नानाभाऊंचा मेळावा आपल्या जिल्ह्यात आपण घेऊच. त्याआधी मी विनंती करेल, ज्यांची आपल्या पक्षात घरवापसी झाली त्यांना विनंती करेल की त्यांनी पक्षात येऊन त्यांना कसं वाटतंय आणि दहा वर्षात त्यांना काय वाईट अनुभव आले ते त्यांनी थोडक्यात इथे सांगावे.
का असं का होतं झालं? नाही, पण आता ते पण आता जरा स्टेबल नेटवर्क आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा छत्रपती, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या आचार विचाराला या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. या देशाचं एक लाडकं नेतृत्व, एक प्रेरणास्थान आदरणीय राहुलजी, त्याचप्रमाणे या महाराष्ट्राचे प्रभारी आदरणीय रमेशजी चेन्नीथाला यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यानंतर या महाराष्ट्राच्या काँग्रेसच्या ज्यांच्या नेतृत्वाखाली झंझावात चालू आहे असे लोकप्रिय नेते आणि ज्यांनी आता मला या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश दिलेला आहे असे आदरणीय महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय नानाजी पटोले साहेब आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली जरी मी काँग्रेस सोडून बाजूला होतो पण संजय भैयांना सोडून मी कधी बाजूला नव्हतो. त्यांचा जो आशीर्वाद हा कधी वेळोवेळी आम्हाला असायचा. संजय भैयाचा वाढदिवस म्हटला की आम्हाला एक पर्वणी असते. मी जरी कुठल्याही पक्षात तरी जरी असलो तरी माझे दत्त श्रीजी माझे मित्र सांगळे.